श्री गुरुदेव दत्त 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 दत्त. माझ्या सज्जन मित्रांनो आणि माझ्या देवीस्वरूप भक्तिमती माता भगिनींनो, काहीचे असे म्हणणे आहे की आमच्या मुलांच्या जन्मकुंडलीमध्ये असा वाईट योग आहे, गंडांतर आहे, अनेक प्रकारचा असा काही वाईट योग आहे, तर त्यासाठी आपण काय करावं? तर आपल्या मुलांच्या जन्मकुंडलीमध्ये कितीही वाईट ग्रह असू द्या, कोणताही योग असू द्या, कोणताही गंडांतर असू द्या, मी सांगतो ती आपण जर दत्तसेवा केली तर आपल्या मुलाच्या जन्मकुंडलीतील कितीही वाईट ग्रह असतील, वाईट योग असतील, तर ते नष्ट होऊन आपला मुलगा आयुष्यमान होईल. हे मी सत्य सांगतो. माता पित्यांनी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठावं. ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर दत्त प्रभूंचं पूजन करा. सुगंधित पुष्पांनी दत्तप्रभूंचं पूजन करा. सफेद फुलं दत्तप्रभूंना वाहा, त्यांना अर्पण करा. आणि गुरुचरित्राचा जो 20वा अध्याय आहे आणि 21वा अध्याय आहे, या दोन अध्यायाचं तुम्ही नित्यदिनी श्रद्धेने सकाळी याचा तुम्ही पाठ करा. गुरुचरित्राचा 20वा अध्याय आणि 21वा अध्याय या दोन अध्यायाचं तुम्ही पठण करत जा, त्याची आवृत्त्या करा. आणि ते पठण केल्यानंतर 11 माला श्री गुरुदेव दत्त या नामाचा तुम्ही जाप करा आणि नंतर 7 माला महामंत्राचा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या महामंत्राचा 7 माला जाप करा. आणि पूजेच्या वेळेस जे आपण लाल तांब्यामध्ये जे काही आपण पाणी भरून ठेवतो, जल भरून ठेवतो, ते पाणी आपल्या मुलांना, आपल्या पुत्रांना पिण्यासाठी द्या आणि आपणही प्या. हे असं तुम्ही श्रद्धेनं नित्यदिनी दत्तप्रभूवर विश्वास ठेवून ही साधना जर तुम्ही नित्यदिनी केली, परमश्रद्धेने केली, निसंशयपणाने केली, तर आपला मुलाचा कोणताही वाईट योग असू द्या, कोणता गंडांतर असू द्या, काहीही असू द्या, अपमृत्युयोग असू द्या, तो त्या सर्वांमधून मुक्त होईल आणि तो आयुष्यमान होईल. हे मी सत्यवचन सांगतो, कारण दत्तप्रभूवरील जो विश्वास आहे, जी श्रद्धा आहे, त्या विश्वासाने श्रद्धेने दत्तप्रभू काय करतो हे मला अनुभव आहेत, म्हणून मी आपणास सांगतो. म्हणून माझ्या सज्जन मित्रांनो, माता भगिनींनो, आपण ही सेवा अवश्य करा. आपल्या संसारातील कोणतेही संकट असेल, काही असेल, ते दूर होईल. आपला मुलांचा जो वाईट योग असेल तो नष्ट होईल. दत्तप्रभू आपल्यावर अवश्य कृपा करतील आणि आपल्या जीवनामध्ये आनंद भेटेल, हे मी सत्य सांगतो. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव.